भारत pakistan युद्धामध्ये घाटकोपरमधील जवान शहीद झाल्याची माहिती समोर आली. मुरली श्रीराम नाईक, वय वर्ष 23 असं शहीद झालेल्या जवानाचं नाव असून तो मुंबई घाटकोपर परिसरातील पंतनगर येथील रहिवासी होता. जम्मू काश्मीर येथे कर्तव्य करत असताना शुक्रवारी पहाटे 3:30 वाजता भारत pakistan युद्ध चालू असताना शहीद झाले आहेत. शहीद जवान मुरली श्रीराम नाईक 2022 मध्ये भारतीय सैन्यात तैनात झाला. त्याची नाशिक येथील देवळाली येथे ट्रेनिंग झाली. पहिल्यांदा त्याची पोस्टिंग आसाम येथे झाली. त्यानंतर ते पंजाब येथे तैनातीस असताना त्यांना युद्धादरम्यान जम्मू काश्मीरमध्ये उरी या ठिकाणी कर्तव्य देण्यात आलं. मात्र भारत pakistan यांच्यातील युद्धादरम्यान त्याला वीरमरण आलं. शहीद जवान मुरली श्रीराम नाईक यांचा मृतदेह अंतिम विधीकरिता आंध्र प्रदेशातील मूळ गावी कलकी तांडा येथे उद्या दिनांक 10 मे 2025 रोजी घेऊन जाणार आहेत.